या ठिकाणी माझ्यावर अन्याय झालेल्या ठिकाणी मी या ठिकाणी वाचा फोडण्यासाठी मी आजही पत्रकार परिषद घेत आहे तर या ठिकाणी पाणी तहसीलदार साहेबांना मी एकोणतीस अकरा चोवीस रोजी या ठिकाणी मी आत्मधन आंदोलन करणार असं मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनाच्या अनुषंगानं दोन तारखेला माझं आत्मधनचा हे आहे आंदोलन आहे म्हणजे उद्या सोमवारी तर या ठिकाणी माझा विषय असा आहे की की धरमबुद्धी हद्दीतील गट नंबर तीनशे अकरामध्ये त्या ठिकाणी मी त्या खनीमध्ये माझ्या संस्थेमार्फत प्राप्त झालेल्या जमिनीमध्ये मी उत्खनन करत होते तर ते उत्खनन करत कर ठिकाणी कर, कर, कर माझ्या शेजारी शिल्पपाशाण हे मजूर संस्था आहे त्या शिल्पपाशाण मजूर संस्थेचे चेअरमन रोहित डोंगरे पिंटू डोंगरे सागर कलकुटगी असं ते आहेत आणि त्या ठिकाणी माझ्या शेजारी ती ही जी तीन लोकं जे आहेत त्या ठिकाणी माझ्या शेजारी गेले तीन ते चार महिने झालं अतिक्रमण करून त्या ठिकाणी ते उत्खनन करत आहेत आणि त्या उत्खननाच्या विरोधात मी तहसीलदार साहेबांच्याकडं गेले तीन ते चार महिने झालं मी वारंवार -वार पत्र व्यवहार करत आहे जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी मी या संबंधात कळवलं पत्रव्यवहार केलेला आहे प्रांत मॅडमना पण दिलेला आहे प्रतशा संदर्भात मी समाजातल्या काही प्रतिष्ठित लोकांना पण ह्या संदर्भात मी बोललेले आहे की असं ह्या ठिकाणी माझ्या खणीमध्ये बेकायदेशीर उत्खनन किंवा बेकायदेशीर अतिक्रमण करून त्या ठिकाणी ही लोक मला त्रास करत आहे तुम्ही मला न्याय द्या असं मी समाजातल्या काही लोकांना पण सांगितलेलं आहे समाजातल्या काही लोकांनी बसून हे विषय संपवण्याच्या प्रयत्न प्रयत्न पण केले पण त्या ठिकाणी पिंटू डोंगरे रुई डोंगरे किंवा सागर कोरकुटगी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं त्यांनी एक पाऊल पुढं येऊन एका समाजाच्या महिलेला न्याय देण्याच्या प्रवृत्तीने कोणत्याही प्रकार त्यांनी पाऊल उचललेलं नाही आहे की तुम्ही कोणी मधी पडायचं नाही किंवा तुमचा काही संबंध नाही ती बयाने आहे आम्ही बघून घेऊ असं ही भाषा आमच्या समाजातल्या काही लोकांना प्रतिष्ठित लोकांना बोलल्यामुळं आमच्या समाजातल्या काही लोकांनी पण त्या ठिकाणी हात काढता म्हणजे काढता हात घेतला आणि त्यांनी बोलले की आता तू तुझ्या हिशोबानं बघ आम्ही सांगायचा प्रयत्न केलं त्यानंतर मी तहसीलदार साहेबांच्याकडे वारंवार न्याय मागण्यासाठी मी गेले तीन ते चार महिने झाले मी पत्र व्यवहार करत आहे पण हे करत असताना मी सगळ्यांना समजून घेतलं या ठिकाणी समाजातल्या लोकांना पण समजून घेतले की त्यांची रोजीरोटीचा पण प्रश्न आहे हे पण मी समजून घेतले आज माझी एकंदरीत तक्रार गेली तर त्यांची बंद पडेल रोजीरोटीचा प्रश्न दहा हजार वड समाज या ठिकाणी मी हे पण विचार केले तर त्या काळातच आमदार साहेबांचं इलेक्शनचं काम लागलं आचार्य आचारसंहिता लागलं आदरणीय आमदार साहेब राजेंद्र पाटील एररावकर साहेब ज्यावेळेला दुसऱ्यांदा त्यांनी इलेक्शनला उभारलं आमचा नेता गेले पाच वर्ष पाच वर्षे आमच्यासाठी झटतोय पण नेता ज्यावेळेला इलेक्शन उभारल्यानंतर आम्ही त्यांना अडचणीत आणणं किंवा अडचण करणं हे आमच्या ह्याला पटत नव्हतं म्हणून मी त्या ठिकाणी मध्यस्थी काही लोक मला नगरसेवकांनी सांगितलं की इलेक्शन झाल्यानंतरनं आपण आमदार साहेबांना सांगून हा विषय मार्गे लावूया किंवा समजून घेण्याचा समजून सांगण्याचा आपण त्यांना प्रयत्न करूया आणि त्याच्यानंतर तुमची भूमिका तुम्ही घेऊ शकताय असं मला काही नगरसेवकांनी पण सांगितलं आणि मी हे पण समजून घेतलं तहसीलदार साहेबांना पण या ठिकाणी मी वारंवार सांगण्याचा प्रयत्न केलं तहसीलदार साहेबांनी पण सांगितलं की अशातही इलेक्शन झाल्यानंतरनं इलेक्शन मतमोजणी ज्या दिवशी तेवीस तारखेला होईल चोवीस तारखेला आपली एक मिटिंग घेऊया आणि पंचवीस तारखेला तुम्हाला मी न्याय देण्यासाठी मी एक प्रयत्न करतो म्हणजे प्रयत्न करतो तुमच्यासाठी असं तहसीलदार साहेबांनी पण मला सांगितलं मी त्यांच्या शब्दाखातील तहसीलदारांच्या शब्दाखातील किंवा आमदारां आमदार साहेबांच्या शब्दाखातील किंवा प्रतिष्ठित एक समा समाजातही लोक जे आहेत किंवा नगरसेवक आहेत मी त्यांच्या शब्दाखातील मी सगळ्या गोष्टी मान्य केले पण गेले तीन ते चार महिने झालं या मा ठिकाणी माझ्या रोजीरोटीचा प्रश्न आहे माझ्या पोट्यापाण्याचा प्रश्न आहे आज या ठिकाणी पूर्णपणे माझ्या या खनिच्या जोर सगळं माझं प्रपंच चालतंय माझं घर चालतंय माझं पोट चालतंय जर ती तेच जर तीन चार महिने झालं माझं चालत नसलं तर उदरनिर्वाह जर चालत नसेल तर या ठिकाणी मी कुणाकडे नाही मागणार आणि कुणाकडे माझी भूमिका मांडणार म्हणून मी आज हे टोकाची भूमिका घेतलेली आहे तश मान्य तहसीलदार साहेबांच्या कार्यालयाच्या समोरच मी दोन तारखेला माझं आत्मधन आंदोलन मी करणार आहे ह्या तीळ मात्र शंका नाही बर तुम्ही तहसीलदार आणि तुम्ही चर्चा झाली का तुमची काय हो तहसीलदार साहेबांनी कालच्या शुक्रवारी तहसीलदार साहेबांनी या संदर्भात समाजातल्या काही लोकांना बोलवून आणि समोरच्या पार्टीच्या लोकांना म्हणजे पिंटू डोंगरे रोहित डोंगरे आणि सागर कलकुटी यांना बोलवून तहसीलदार साहेबांनी पूर्णपणे त्यांनी सांगितलं की ताईना न्याय देण्यासाठी आपण सगळीजण जण या ठिकाणी तुम्हाला मी बोलवलेला आहे आणि लवकरात लवकर ताईना न्याय देण्यासाठी ताईंचं काय जे विषय आहे ते मार्गी लावूया आणि या ठिकाणी तुम्ही पण सहकार्य करा असं त्यांना सांगितले नसेल तर मी सोमवारपासून पूर्णपणे जे शिरोळ तालुक्यात म्हणजे सोमवारपासून सोमवारपासून गट नंबर तीनशे अकरा मी बंद करणार आणि कारवाई करणार असं तहसीलदार साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे तर त्या ठिकाणी ती लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत किंवा मला न्याय देण्याच्या मनस्थितीत नाही उलट मी आदमधन आंदोलन करतो म्हणून सांगितल्यानंतर ती लोक वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या मार्गाने मला धमकी देण्याचा प्रयत्न करत आहेत मला म्हणतात की तू ती त्या ठिकाणी पेट्रोलतून जाऊन घेण्यापेक्षा आम्ही तुला जाळतो आम्ही तुला या ठिकाणी हे प्रकार करतो म्हणून असे एका महिलेला या ठिकाणी धमकी देतात हे लोक ते पोलीस प्रशासनानं तुम्हाला काय कॉन्टॅक्ट केला काय तुम्ही आत्मदनाचा इशारा दिला त्यांना पत्रकार दिला तुम्ही हो पोलीस प्रशासनने पण मला या ठिकाणी संपर्क साधला आणि या ठिकाणी मला बोलवून घेतलं मला त्या ठिकाणी त्यांनी विनंती करून सांगितलं विनंतीची मला तहसीलदार साहेबांनी आणि पोलीस न पण मला विनंतीचे पत्र दिल्यात की तुमचं काय जे आंदोलन आत्मदन आंदोलन आहे ते विनंती करतो आम्ही प्रशासन कडून तुम्ही ते आंदोलन थांबवावं आणि तुमचा प्रश्न आम्ही मार्गी लावतो असं मला त्यांनी विनंती पत्र दिल्यात त्या संदर्भात मी लगेच त्यांना दुसऱ्या दिवशी मी त्यांना तसं पत्रव्यवहार केला आहे की मी माझ्या भूमिकावर ठाम आहे मला लवकरात लवकर न्याय द्या नाही तुम्ही न्याय दिलासा तर सोमवारी मा मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे ज्या दिवशी सोमवारी मी माझ्या कुटुंबासाठी ज्या वेळेला मी आत्मदन करेन त्यावेळेला तुम्ही जे माझी समोरची पार्टीची जे, पार्टी जे लोकं आहेत त्यांना तुम्ही माझी जमीन त्यांना तुम्ही देऊन टाका आता तुम्ही मला न्याय देऊ शकत नाही आणि मला एका वधपूर महिलेला किंवा एक मी समाजसेविका मी काम पण करते मला जर न्याय भेटत नसेल तर इतर महिलांना मी काय न्याय देणार मग ह्या भूमिकेमुळे मला असं वाटतं की मी मेल्यानंतर देऊन टाका माझी जमीन जी आहे त्यांना देऊन टाका तुम्ही असं तुमच्या पण मनात असेल त्यांना देण्यासारखं म्हणून तर मला दोन तीन महिने तुम्ही न्याय द्यायला लागलाय तुम्ही देऊन टाका त्यांना जमीन ती विद्यमान आमदार राजेंद्र पाटील एडरावकर साहेब यांनी दुसऱ्यांदा आमदार झाल्याबद्दल मी शुभेच्छा देऊ इच्छिते या ठिकाणी गेले तीन महिने झालं मी या ठिकाणी वारंवार तहसीलदार साहेबांना मी पत्र व्यवहार केले संदर्भात तर या ठिकाणी एका शिरोळ तालुक्यातल्या एक ओडर समाजातल्या महिला होत कुर महिलेवर अन्याय होत